नमस्कार. 3 सप्टेंबरची दहिगाव गावातील शेतात लावलेल्या जिओ टॉवरमधून बॅटरी चोरीची विशेष बातमी. दहिगाव या गावातील शेतगट क्रमांक 415-1मध्ये असलेल्या जिओ टॉवरच्या बॅटरी आणि डिझेल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केल्या. ही घटना दिनांक 22 ऑगस्ट रोजी उघडकीस आली होती. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 3 september मंगळवार रोजी दुपारी 12 वाजून 55 मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात, त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
दहिगाव या गावातील शेत शिवारात शेतगट क्रमांक 415-1मध्ये जिओ कंपनीचे टावर आहे. या टावरला चालवण्याकरिता तेथे जनरेटर आणि विविध प्रकारच्या इन्व्हर्टरला पॉवर देण्यासाठी बॅटरी होत्या. तेव्हा येथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने जनरेटरमधील डिझेल आणि बॅटरी असा 12,000चा मुद्देमाल तेथून चोरी केला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात योगेश गणेश चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुनील पाटील करीत आहे.